नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये तुम्हाला तर माहीतच असेल की अपूर्वाचं लग्न ठरलं आहे आणि या लग्नाच्या पत्रिकासुद्धा छापल्या आहेत आणि याच पत्रिका घेऊन डॉक्टर कौशिक हे कानेटकरांच्या घरी त्यांना आमंत्रण द्यायला आलेले असतात. आधीच कानेटकर कुटुंब अपूर्वाच्या दुसऱ्या लग्नाचं ऐकून खूप चिडलेले असतात. त्यात हे डॉक्टर कौशिक त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी आलेले असतात. डॉक्टर कौशिक बोलतात की माझ्या मुलीचं लग्न आहे तर तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे म्हणून. पण कानेटकर कुटुंबातील लोक यासाठी स्पष्ट नकार देतात. बोलतात की आम्ही लग्नाला येऊ शकत नाही, पण आमचे आशीर्वाद कायम अपूर्वाच्या पाठीशी आहेत. कौशिक इतक्यावरच थांबत नाही, तर त्यानंतर तो बोलतो की कोणीही लग्नाचं आमंत्रण द्यायला आल्यावर तुम्ही साखर देता ना. नंतर सुवर्णाई किचनमध्ये जाऊन साखरेचा डबा आणते आणि कौशिकच्या हातावर साखर ठेवते आणि त्यांना हे सुद्धा सांगते की अजून एक आनंदाची बातमी आमच्याकडून, ही साखर घ्या, आधीच तुम्हाला मी आमंत्रण देत आहे शशांकच्या दुसऱ्या लग्नाचं. आम्ही सुद्धा लवकरच शशांकचं दुसरं लग्न करणार आहोत. हे ऐकून आधी कौशिकला धक्का बसतो, पण नंतर तो या सगळ्या गोष्टी इग्नोर करतो. मला लग्नाला नक्की बोलवा असं सांगून निघून जातो. आणि इथे सगळ्यांचा अश्रूचा बांध फुटतो, सगळे रडायला लागतात. आणि पन्ना काकू बोलते की आता आपल्याला शशांकचं लग्न नक्कीच करावं लागेल, किती वेळा तो अपूर्वाच्या आठवणीत झुरत राहणार. आणि आत्ता घडलेल्या प्रसंगामुळे सुवर्णाईसुद्धा त्याच्या दुसऱ्या लग्नासाठी तयार होते. आता पुढील भागामध्ये तुम्हाला या मुलीची मालिकेत एंट्री झालेली दिसणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.